रिलॅक्स फील होते. तिचे सकाळपासून पण तिला एक एखादंच एकच लूज मोशन झालं. आणि सो हे आमच्या सोसायटीचं ऑफिस आहे. ग्रामपंचायतीचं ऑफिस इथूनच जवळ आहे. ते म्हणाले की एक नंबरच्या इथून गेलात की तुम्हाला ते ऑफिस भेटेल. सो मी फक्त बघून येते. त्या म्हणाल्या की आज हे असं आमची सोसायटी आणि बाहेर हे असं गाव आहे. तुम्ही बघू शकता, फुल गावासारखीच फिलिंग येते. मुक्ता ना हेअरबँड कशी घालते बघा, बघितलं स्वतःच्या स्वतः. आणि आम्हाला नुसतं हेअरबँड नुसतं घालायचा, हेअरबँड आणि त्याच्यावरती कॅप पण घालायची असते. आणि सगळे कसले भारी एन्जॉय करतात. मला पण फिलिंग असं येतं आहे की मी पण जाऊ, एन्जॉय करू स्विमिंग. हॅलो गाईज, मी Akshada Mayur Tonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. सो आजचा पूर्ण व्लॉग असणार आहे होल डे. आज पूर्ण दिवसात मी काय करणार आहे. आणि आता मी चालली आहे बाहेर, थोडी रेडी झालेली आहे, काहीच यूज केलेलं नाही, फक्त सनस्क्रीन आणि लिपस्टिक लावलेली आहे. बाकी मी काहीच यूज केलेलं नाही. दहा मिनटं होऊन गेलेली आहे सनस्क्रीन लावून, म्हणजे मेकअप स्प्रे म्हणा किंवा ग्लो स्प्रे वगैरे काही वापरलेलं नाही. तुम्ही माझी स्किन बघू शकता किती छान शाईन करते. आणि credit goes for Modi Care products, खूप जास्ती भारी आहेत मोदी केअरचे प्रोडक्ट. आता मी त्याचं ऑइल पण यूज करणार आहे आणि शॅम्पू यूज करणार आहे फॉर हेअरफॉल. मला स्किनसाठी तरी छान रिझल्ट मिळालेला. आता हेअरफॉलचं बघू, जसं मला रिझल्ट पडेल तसं मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करेन. ओके, सो आता मी चालली आहे आईच्या रूमचं मेंटेनन्स भरायला. त्याच्यानंतर सगळं घरपट्टी वगैरे ते सगळे आहे ती कामं ती करायला चालली आहेत. आणि मग बघू, let see. आणि गुड न्यूज अशी आहे, आमच्या सोसायटीचं स्विमिंग पूल चालू झालेला आहे, पण मुकूची तब्येत थोडी खराब आहे, तिला लूज मोशन्स होतात, त्यामुळे मी तिला तिकडे घेऊन जाऊ शकत नाही. पण टचवूड let see की तिची कशी तब्येत आहे, त्या पद्धतीने मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत एकदा तरी तिला घेऊन जाण्याचा प्लॅन करेन. तुम्ही बघू शकता स्विमिंग पूल चालू झालेलं आहे आणि सगळे कसले भारी एन्जॉय करतात. मला पण फिलिंग असं येतं आहे की मी पण जाऊ, एन्जॉय करू स्विमिंग पूलमध्ये, पण मला बरोबर पार्टनर कोणच नाही, मुक्ताच पार्टनर असणार आहे फक्त. म्हणून जेव्हा मुक्ता बरी होईल तर जाईन, अदरवाईज नाही. ओके, सो ही आमची गॅलरी आहे. अशा पद्धतीने जरा विचित्र झाली आहे ती. स्टूल वगैरे कसे पण टाकलं, कारण की स्टूल खाली ठेवलं की मुक्ता उतरते, त्याच्यावर चढते, सारखं तेच चालू असतं. हा आमच्या बिल्डिंगचा बॅक साईड आहे आणि हा जो आहे ना तो रोड आहे डायरेक्ट गावात जाण्यासाठी. ओके, चला मग आम्ही चाललो आहे बाहेर, म्हणजे मी एकटी चालली आहे बाहेर. सो ही आमची सोसायटी आहे आणि लास्ट मी एक व्हिडिओ केलेली आहे आधी शिवजयंतीची, महाराजांची शिवजयंती होती तेव्हा ही व्हिडिओ सोसायटी आलीच असेल. इथे क्लब हाऊस आहे, इथे मला मेंटेनन्स भरायला जायचं आहे, आता बघू. आणि बाकी सगळी घरपट्टी वगैरे जे असतं सो ते ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये भरायचं आहे. सो हे आमच्या सोसायटीचं ऑफिस आहे, खूप भारी आहे ना. आणि इथे मी मेंटेनन्स भरायला आले आहे.
सो मेंटेनन्स भरून झालेला आहे आणि आमच्या सोसायटीचा हा हॉल आहे. इथे बर्थडे पार्टी वगैरे सगळं होतं. आणि ते वरती गेलं की जिम आहे. ओके, ग्रामपंचायतीचं ऑफिस इथूनच जवळ आहे. ते म्हणाले की एक नंबरच्या इथून गेलात की तुम्हाला ते ऑफिस भेटेल. सो मी फक्त बघून येते. त्या म्हणाल्या की आज नसणार, कारण की आज इलेक्शन आहे, त्यामुळे आज ऑफिस बंद असेल. Let's see काय होतंय, असेल की नाही. बहुतेक असलं तर बरं होईल, म्हणजे एकाच दिवशी दोन कामं होऊन जातील. खूप जास्ती ऊन आहे यार, सिरियसली. ही असं आमची सोसायटी आणि बाहेर हे असं गाव आहे. तुम्ही बघू शकता, फुल गावासारखीच फिलिंग येते ना, म्हणजे गावच आहे बापगाव करून. आणि इथे ना डेंजर डेंजर कुत्रे पण आहेत. तो बांधून ठेवला आहे की असाच माहीत नाही. इथेच कुठेतरी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. मजा अशी झाली ना, तिथे कुत्रे होते म्हणून मी व्हिडिओ ब्लॉग केला, म्हणजे बंद केला, ब्लॉक केला, बंद केला. आणि ते माझ्याकडे बघत होते की ही कोण आली आहे. इथे मंदिर आहे हे, आणि ह्या मंदिराच्या अगदीच बाजूला इथे ऑफिस आहे. ते आज बंद आहे त्या मॅमने सांगितल्याप्रमाणे. सो चला घरी, उद्या येऊ. आज काय नाही आहे. मंदिर आहे, मंदिरातही जाता येणार नाही कारण की मंदिरही बंद आहे. ठीक आहे. सो चला आता काय नाही, आता थोडं सामान घ्यायचं आहे घराच्यासाठी, दूध वगैरे असं काय काय. आणि काय नाही, घरी जायचं आहे. मी दोन्ही मोबाईल घेऊन आलेली आहेत, एक जीपेसाठी आणि एक ब्लॉगसाठी. सो घरी आई टेन्शनमध्ये असेल ही किती वेळात येते वगैरे. बापरे, इथे परत ते डॉग्स आलेले आहेत, थांबा जरा. सो दूध घेतलेलं आहे फक्त आणि सेवन अप, भाजी वगैरे नाही घेतलं आईने जे सांगितलं होतं ते, कारण की दुकानं बंद झाली आहेत सगळी, फक्त एकच दुकान चालू होतं. सो तिथून दूध घेतलं, टॅमॅटो वगैरे काही घेता नाही आले. आता बघू, मुकुला घेऊन खाली उतरीन संध्याकाळी, जर तिला चांगलं वाटत असेल, बरं वाटत असेल तर मग संध्याकाळी तिला घेऊन उतरीन. थोडं तिला रिलॅक्स पण फील होईल, वेगळं पण फील वाटेल आणि एक राऊंड पण होईल तिचा, आणि माझंही सामान घेऊन होईल. सो आता लिफ्टसाठी वेट करते. जेवणाचा काय प्लॅन आहे काय माहीत नाही, आई काय बनवणार आहे. पण माझा तरी विचार चालू आहे की आता पूर्ण मुक्तासोबत टाईम स्पेंड करायचा आहे, तिला काहीतरी ॲक्टिव्हिटी वगैरे शिकवायची आहेत, जरा तिच्याबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे. ठीक आहे, सो लिफ्ट आलेली आहे. सो मुक्कू माझी एकटीच बिचारी खेळते. मी घरात आलेली आहे आणि मला परत जावं लागणार आहे, कारण की घरामध्ये जेवण करायला काहीच नाही. आणि तुम्ही बघू शकता आमच्या गॅलरीच्या समोर एक ना रानचिमणी आली आहे, ती बघा रानचिमणी.
दिसते तुम्हाला, हा इथून दिसेल बहुतेक. आणि तिचा वेगळाच कलर आहे एकदम, आणि थोडी ती गोड दिसत नाही आहे रान चिमणी, रानातल्याप्रमाणेच दिसते अशी थोडीशी खडूस टाईप. चिमणी किती निरागस आणि क्यूट दिसते, ही तशी दिसत नाही. ही थोडीशी अशी राखाडी कलर, काळ्या कलरसारखी तोंड असं कंटिन्यू तिचं उघडं आहे आणि अशी कुचकी दिसते फेसवरून, ती बिलकुल चांगली दिसत नाही. असं चिवताई किती ताईच वाटते ना चिवताई, पण ही रान वाटते, रान चिमणीच वाटते, म्हणून हिला ताई बोलत नाही वाटतं. असे छान छान पक्षी पण येत असतात हा इथून, कारण की ते थोडंसं असं शेत टाईप आहे ना, त्यामुळे पोपट वगैरे पण येतात, साळुंकी पोपट वगैरे पण येतात. ते इथे अजून मज्जाच चालू आहे यांची. मुक्ता ना हेअरबँड कशी घालते बघा, बघितलं स्वतःच्या स्वतः. आणि आम्हाला नुसतं हेअरबँड नसतो घालायचा, हेअरबँड आणि त्याच्यावरती कॅप पण घालायची असते अशी. कोको मला घाल, मला कॅप घाल, मला घाल ना कॅप, आ मला घाल ना, मला घाल ना, नाही मला घाल ना कॅप. अच्छा, खूप जास्ती प्रयत्नानंतर मुक्ताने मला हा हेअरबँड लावलेला आहे अशा पद्धतीने, चांगला लावलाय, not bad. इथे थोडंसं असं पुढे आलेलं इथून असं, फक्त हे असं लावलेलं पाहिजे तिने मला, मी तो असा मागे टाकला फक्त. आणि बाकी हा असं तिचा हेअरबँड मला तिने शेअर केला आहे, पण कॅप मात्र आम्ही शेअर केलेली नाहीये. आणि तोंड बघा आमचं, खूप जास्ती लूज मोशन्स होत आहेत बिचारीला. चला तर आम्ही तिला तांदळाची पेज आहे, हे बघा तांदळाची पेज भरवून घेते. चल शोनी. हॅलो, तर ना मी आज ना काढलेली ही बॅग, ह्याच्यामध्ये सगळे आमचे सर्टिफिकेट्स वगैरे आहेत, सॉरी सगळे सर्टिफिकेट्स वगैरे आहेत. आणि त्याच्यात ना मला दोन अशा खूप छान अशा गोष्टी भेटल्या आहेत. एक आहे रचूचा फोटो, आणि किती गोड दिसते रचना. हा रचूचा अगदीच एक चोवीस वर्षाचा वगैरे असणार रचना तेव्हाचा फोटो आहे. आणि मुलगे बघण्यासाठी जो फोटो आपण प्रोफाईलला देतात त्यासाठी तिने हे फोटोशूट करून घेतलेलं. ओके, सो त्यावेळेस अशी पद्धत होती, अशी फोटो वगैरे काढून त्या टाईपचे होतं. सो मला हा एक छान असा तिचा एक फोटो भेटलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे हा एक तिचा फोटो उभा. अण्णा माझं लगीन करा असं तिचं होतं थोडं. हा छोटा पण प्रोफाईलला लावायला. ठीक आहे. आणि अजून एक भेटलेली आहे गोष्ट, ती म्हणजे ही छोटीशी पिशवी. ह्याच्यात सगळे फ्रेंडशिप बँड आहे जे श्रद्धाने मला दिलेलं आहे. मी कधीच तिला फ्रेंडशिप बँड द्यायची नाही फ्रेंडशिप डेच्या दिवशी, ती प्रत्येक वेळेस मला घेऊन यायची. त्यातला हा एक आहे, एक हा आहे, हा आहे. मी एकही बांधला पण नाही, म्हणजे तात्पुरती बांधायचं त्या दिवशी ठेवायची, दुसऱ्या दिवशी काढून टाकायची. आणि हे तिने दिलेले, हे तीन वर्षाचे तीन आहेत. आता काय एवढं काय भेटणं होत नाही, भरपूर वर्षाची फ्रेंडशिप आहे, पण काही माहीत नाही काय वेळेस ग्रीटिंग कार्ड वगैरे पण दिलेत. आणि हे एकदा मला ती कुठेतरी गेलेली जत्रेला, तिकडून मला तिने किचन आणलेलं अक्षदा लिहून, ते मी अजून जपून ठेवलं. सो हे आठवणी आहेत श्रद्धाच्या आणि माझ्या, आणि मी ते या बॅगमध्ये ठेवून दिली. मी तुम्हाला बोललेली बघा जेव्हा साडीचा व्लॉग केलेला की माझ्या कपाटातल्या साड्या करून, त्याच्या वेळेस मी तुम्हाला बोललेली की माझी फेवरेट साडी आहे, त्याचं माझ्याकडे बिल आहे आणि एक हे पण आहे, त्याचं लेबल पण आहे. ते मी नाही शोधलं कारण की मुक्ताना सगळं ते माझे पेपर्स वगैरे जे इम्पॉर्टंट फाईल्सचे वगैरे पेपर होते ते खेचायला लागली, त्यामुळे ते मी नाही काढलेलं आहे. जसं मी एकदा मला टाईम भेटला पाहिजे असा व्यवस्थित सुटसुटीत की मग मी तो नक्कीच बिल ते काढेन. ओके, आता आम्ही जेवून घेतो आणि जेवणाला आहे केलेलं आहे आम्ही मस्तपैकी अशी पिठी आणि भात, आणि पिठी भात खाणार आहोत आज आम्ही. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मी खाली मार्केटला गेलेली, पण मला काहीच नाही भेटलं, टोमॅटो वगैरे काहीच नाही भेटला. त्यामुळे मग विचार केला की साधंच जेवण करू काहीतरी पिठी भात, संध्याकाळी वगैरे मी मार्केटला खालती गेल्यानंतर आणि सगळं सामान, आणि त्यानंतर मग काय असेल तो व्यवस्थित स्वयंपाक. आणि पिठी भाती पण मला खूप पिठी भातही मला खूप जास्ती आवडतो. सो आता मी एक महोत्सव केलेलं, त्या महोत्सवामधून मी ते पिठी आणलेली आहे. आता बघू कशी त्याची टेस्ट आहे. सो पिठी भात आम्ही खाणार आहोत. मला तर पिठी खूप आवडते म्हणून मी एक्झिबिशनमधून ही घेऊन आली. आणि स्पेशली मालवणकडचं ते एक्झिबिशन होतं, म्हणजे मालवणी लोकांचा पदार्थ तिथे जास्ती होते. सो मी म्हणाली की त्यांच्या इथलेच पिठी जास्त छान बनली जाते, सो मी तिथूनच घेऊन आली. आता बघू टेस्टला कशी आहे. हा गरम आहे.
आई छान झाली आहे आणि छान आहे पिढी. हा
मुक्ताचं पण छान झालं ग ते. भात भात तो गुरगुटा भात.
मुक्ताची खिचडी, हम्म, तिला जुलाब होत आहेत ना बिचारीला. सो मग तिला आम्ही काही हेवी देत नाही, तांदळाची पेजच देते. आणि इतका ताप भरतोय ना तिला, खूप जास्ती ताप भरतोय. म्हणजे आता तरी थोडं फ्रिक्वेन्सी कमी आली आहे, एकशे एक एकशे दोनच्या पुढे ताप जातोय तिचा. मुकू हे बघा कुठे गेलं बाळ माझं. मुक्ता इकडे ये.
थोडं कूलिंग झालंय ना.
सो मग त्यामुळे तिला तांदळाची पेजच करतोय, कारण की लूज मोशन्स होत आहेत, त्यामुळे मग विचार केला की तिला बाकी असं काय द्यायचं नाही, फक्त तांदळाची पेजच द्यायची. सो तिला तांदळाची पेज आहे. सो मुक्ता झोपली आहे जस्ट, तिला थोडं बरं वाटतंय, टचवूड तिला थोडं रिलॅक्स फील होते. तिचे सकाळपासून पण तिला एक एखादंच एकच लूज मोशन झालं आणि अजून ताप तरी नाही आला. रात्री साडेचार वाजता आलेला, बारा तास होऊन गेले, साडेचार वाजून गेलेत. आता आता ताप पण नाही आला आहे तिला. सो तिला आता थोडं रेस्ट केला तिला अजून तिला बरं वाटेल. सो तिच्यावरच डिपेंड आहे गावचं कसं काय असणार आहे. तो उद्याच मी खरं आजच माझी प्लॅन होते की गावची बॅग वेगळी करून जाणार आहे मी, जास्ती कपडे नाही घेऊन जाणार आहे. तर आजच्यावरच डिपेंड होतं, तिच्यावर सॉरी तिच्यावरच डिपेंड आहे की गावी जायचं कसं काय बॅग भरायची. तर आज भरणार होती तो विचार करते आता उद्याच भरते तिची, तिच्यामुळे बॅग आज नाही भरत. Let see कसं कसं काय काय होतं आहे बाबू माझ्या. सो काय नाही, संध्याकाळ झालेली आहे. मुकुला भरवून घेतल्यानंतर थोडं आम्ही झोपवलं तिला थोड्या वेळ आणि त्याच्यानंतर आम्ही पण झोपून गेलो आणि उठलो. आणि आता काय नाही, उरलेली सकाळची जी कामं होती ती आता करायची आहे. सकाळी मला कचरा टाकायला जायचं होतं, कारण की इथे कचरेवाला येत नाही. सो कचरा टाकायला स्वतः खालती छोटे छोटे डबे आहेत प्रत्येक बिल्डिंगचे, तिथे जाऊन टाकावा लागतो, ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर कांदे बटाटे, सॉरी कांदा नाही, बटाटा टॅमॅटो वगैरे जे आणायचं होतं राहिलेलं ते आणायला जायचं आहे. आता मी खालती मोबाईल नेत नाही आहे, त्यामुळे आपला खाली मी काय शॉपिंग करायला जाते त्याचा ब्लॉग नाही असणार आहे, त्याचं शूट नसणार आहे, डायरेक्ट मी घरी आल्यानंतरचं शूट असणार आहे. सो आज विचार चालू आहे की बॅग पॅक करायची आहे, गावी जायची, कारण की मुक्ताने सकाळपासून काहीही शी केलेला नाही आहे, ती परफेक्ट आहे, ताप पण आलेला नाही आहे. सो ती खेळते छान, सो टचवूड ती रिकवर झालेली आहे. पण मी तरीसुद्धा तिला तीन ते चार दिवस तिचे मेडिसिन जे आहे ते देणार आहे, जेणेकरून इन्फेक्शन जर तिच्या पोटात थोडंफार तरी असेल तर ते निघून जाईल. सो मी पटकन खाली जाऊन येते आणि then मग आपण गावी जायच्या बॅग पॅकिंग करायचा थोडा विचार करू, ॲटलिस्ट मुकूची तरी बॅग पॅक करू असा विचार चालू आहे, किंवा माझी बॅग पॅक करू असा विचार चालू आहे. आणि बनवायचा आहे आज भडंग खाऊ.
So let see काय काय आज करता येईल, काय काय प्लॅनमध्ये. आज पण आम्ही एक मूवी बघणार आहोत, मराठी मूवी सौ शशी देवधर करून, आणि तो कसा आहे, त्याचे रिव्ह्यू काय आहेत तेही मी तुम्हाला देते. Okay, bye bye. So flower बटाट्याची फ्लावर बटाटा फ्लावर बटाट्याची भाजी चालू आहे कुकरला. ठीक आहे, टॅमॅटो वगैरे कटिंग करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात टाकायचा आहे, लाल झालेला आहे कांदा आपला मस्त, त्यात टाकायचा आहे टॅमॅटो. हा एवढा सगळा टाकू आई?
हो.
ओके, वरण वरणाला वगैरे नको.
वाटप बिटप काय नाही ना? वरण कोण करते?
अच्छा, सो हा टॅमॅटो टाकलेला आहे सगळा. ठीक आहे, तर टॅमॅटो पातळ एकदम त्याची ग्रेव्ही होईपर्यंत, नरम होईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. मी नाही करत आहे भाजी, मी फक्त इथे जस्ट कांदा बघायला आलेले तेव्हा टॅमॅटो टाक म्हणाली आई, आईच करणार आहे. ठीक आहे, हे फ्लावर आहे, छान गरम पाण्यात तिने धुवून घेतलेले आहे.
काय करते?
हॅलो, जर हा मूवी तुम्ही बघितला नसाल सौ शशी देवधर तर नक्की बघा, कारण खूप जास्ती हा इंटरेस्टिंग सस्पेन्स मूवी आहे आणि कामही सई ताम्हणकरने खूप छान केलेलं आहे.
काय मजा आहे ग मोठी.
थोडासा सस्पेन्स थ्रिलर मूवी आहे, सो नक्की बघा. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes. Yummy.
Yummy.